नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, माझगाव डॉक शिप बिल्डर लिमिटेड या कंपनीबद्दल जर बघितलं आपण तर आपल्याला पाच हजार पंचवीस रुपये या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एकाच महिन्यामध्ये कंपनीने आपल्याला एकशे पंचवीस पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला आहे, बरोबर आहे. मॅक्सचा जर विचार केला तर आपल्याला या कंपनीनं जवळपास तीन हजार पर्सेंटच्या आसपास आपल्याला रिटर्न मिळवून दिला. कधीपासून तर दोन हजार वीसपासून, म्हणजे कंपनीनं चार वर्षामध्ये इतका मोठा आपल्याला रिटर्न या कंपनीनं मिळवून दिला आहे, बरं. आणि एक कंपनी, ही कंपनी जरा मोठी झालेली आहे कंपनी, कंपनीचं मार्केट कॅप पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण आपण याच्या या स्टॉकमध्ये गव्हर्नमेंटची कंपनी, या स्टॉकमध्ये आपण जास्ती कॅपिटलसुद्धा टाकून इन्व्हेस्टमेंट करू शकतो. थोडा सेफली आहे, कारण की मोठा या स्टॉकचं मोठं काम आहे आणि मोठा बिझनेस आहे कंपनीचा. तर ही कंपनी चांगली ग्रो करू शकते भविष्यातसुद्धा, कारण की एक हे स्वी याच्यामध्ये पाणबुडीचं काम हे कंपनी क करताना आपल्याला दिसते, पाणबुडीमध्ये काम करताना कंपनी दिसते. तर हे एक बिझनेस चांगल्या पद्धतीने चालेल भविष्यातसुद्धा चालण्याचा या कंपनीचा विश्वास आहे असा की कंपनीने ही गव्हर्नमेंटची असल्यामुळे या कंपनीला असेच चांगल्या चांगल्या पद्धतीने ऑर्डर मिळत जातील आणि ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत राहील, आपणाला इथूनसुद्धा आपल्याला दिसत असेल. तर त्यासाठी या अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. आपल्याकडं थोडी कॅपिटल जास्त प्रमाणात जर असेल, कारण इथं पाच आणि दहा हजार लावून काही होणार नाही, कारण की कॅपिटल मार्केट कॅप कंपनीचं खूप मोठं आहे आणि फार कमी स्लोलीमध्ये आपली ग्रोथ होईल. पण त्यासाठी आपल्याला या स्टॉकमध्ये थोडंसं जास्त प्रमाणात जरी इन्व्हेस्टमेंट केली तरी चालते. पण आपण एवढा पण विचार करू शकतो की थोडं ऑल टाईम हायवर स्टॉक आहे सध्या, तर मार्केटमध्ये कधी करेक्शन येऊ शकते. करेक्शन जर आलं तर ही कंप या कंपनीची आपल्याला पाच हजाराची लेवल एक या आपल्यासाठी ही चांगली ठरू शकते. तर थोडेसे क्रेज झा क्रॅश झाल्याच्यानंतर मार्केट थोडंसं आपल्याला हे स्टॉक थोडा दहा वीस टक्के आणखीन जर खाली प आला तर आपल्यासाठी थोडीशी अपॉर्च्युनिटी असू असू शकते. आपण थोडीशी इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये सुरुवात करू शकतो आपण. तर याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर सांगायचं म्हटलं तर बाकी या कंपनीचं मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीचं आहे. मार्केट कॅप बघा, मार्केट कॅप या कंपनीचं आपल्याला एक लाख करोड मार्केट कॅप दिसते. म्हणजेच जेव्हा ही कंपनी दोन लाख करोड होईल तेव्हा आपली अमाऊंट आपली डबल होईल. फॉर एक्झाम्पल, आपण आज जर दहा हजार इन्व्हेस्ट केले आणि या कंपनीचं मार्केट कॅप एक लाख करोड आहे, तर जेव्हा या कंपनीचं मार्केट कॅप दोन लाख करोड होईल तेव्हा आपले दहा हजाराचे वीस हजार होतील, पन्नास हजाराचे एक लाख होतील, एक लाखाचे दोन लाख होतील. तर त्यासाठी या कंपनीला एक करोडहून एक लाखहून आपल्याला दोन लाख या कंपनीचं मार्केट कॅप व्हायला थोडासा उशीर लागू शकतो, थोडासा वेळ लागू शकतो. तर त्या अगोदर आपल्याला या कंपनीचं एक वेळेस नजर जर टाकली नेट प्रॉफिटवर तर बघू शकतो, प्रॉफिटेबल कंपनी.
पाचशे, पाचशे, पाचशे पंच्याऐंशी, चारशे, पाचशे, चारशे, पाचशे, सहाशे, अकराशे आणि एकोणीसशे करोड इतकं आपल्याला या कंपनीचा सेलमध्ये ग्रोथ दिसते. बघा, या कंपनीच्या कर्जावर जर आपण बघितलं, कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचे आहे, तर फक्त एक करोड कर्ज आहे कंपनीवर, म्हणजे डेट फ्री कंपनी म्हटलं तरी चालते. रिझर्व्ह सहा हजार करोड यांच्याकडे रिझर्व्ह सुद्धा आहे. इन्व्हेस्टमेंट कशासाठी मी तुम्हाला दाखवलं, शेअर होल्डिंग पॅटर्न बघा. इथं प्रमोटरची होल्डिंग काय आहे, तर प्रमोटरची होल्डिंग चौऱ्याऐंशी पर्सेंट आहे. तर ही प्रमोटरची होल्डिंग आता या कंपनीची कालावधी संपलेली आहे. एक सेबीचा रूल असतो की त्यांची तीन वर्षामध्ये आपल्या शेअर होल्डरला आपले इन्व्हेस्टमेंट आपल्याला कमी करावी लागते, आपली होल्डिंग कमी करावी लागते. तर जिथं इथं चौऱ्याऐंशी पर्सेंट जे दिसतात आपणाला, तर हे चौऱ्याऐंशी पर्सेंट याला पंच्याहत्तर पर्सेंटवर आणून ठेवावी लागते, कारण की सेबीचा एक तो रूल असतो. मग जेव्हा प्रमोटरनं आपली होल्डिंग जर कमी केली तर या स्टॉकमध्ये कधी पण थोडीशी आपणाला गिरावट असू शकते की कधी पण आपल्याला हा स्टॉक थोडासा क्रॅश होताना आपल्याला दिसू शकतो. तर त्यासाठी सतर्क राहणं गरजेचं आहे थोड्याफार प्रमाणात, कारण की ऑलरेडी या स्टॉकनं खूप कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न दिलेला आहे आणि प्रमोटरची होल्डिंग जास्त आहे. तर जेव्हा ती प्रमोटरची होल्डिंग कमी येईल, ओ ई पी एस येईल जेव्हा, तेव्हा ही कंपनी आपल्याला क्रॅश होताना दिसेल. तर त्यावेळेस आपण ह्या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो. सध्या तरी एंट्री घेण्याची ही या कंपनीची आपल्यामध्ये या कंपनीमध्ये एंट्री घेण्याची सध्या तरी आपल्याला वेळ नाही आहे. फॉरेन इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीचे दोन पॉईंट चौवेचाळीस percent, domestic investor zero point त्र्याऐंशी पर्सेंट, पब्लिककडे जर बघितलं तर फक्त अकरा ते बारा पर्सेंट या कंपनीमध्ये पब्लिककडे होल्डिंग दिसते. याच्या कंपॅरिझन जर मध्ये म्हणलं तर दुसरी कंपनी आपण बघू. नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर Garden Reach Ship Builder Engineers Limited या कंपनीमध्ये बघू शकतो आपण. चोवीसशे बासष्ट रुपये आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. सहा महिन्याचा रिटर्न एकशे चौऱ्याहत्तर दिसतो आणि मॅक्सचा जर विचार केला तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली दोन हजार अठरा, तेव्हापासून तेवीसशे पर्सेंटपर्यंत या कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिला ना. बघा, एक सारखा ट्रेंड करत करत हा स्टॉक चांगल्या पद्धतीने आता वर गेलेला दिसतोय. बरेच दिवस एका रेंजमध्ये हा स्टॉक आपल्याला ट्रेड करत दिसत होता. बघा, या पण कंपनीवर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. दोन्ही कंपन्या एकच काम करतात, शिप बिल्डरमध्ये कंपन्या काम करताना दिसतात, पण ही कंपनी त्या कंपनीपेक्षा आपल्याला छोटी दिसते. अठ्ठावीस हजार मार्केट कॅप करोड या कंपनीचं, म्हणजे त्या कंपनीपेक्षा आपल्याला ही कंपनी स्वस्तामध्ये मिळू शकते थोडीशी. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला अठ्ठ्याहत्तरचा दिसतो बघा, आणि स्टॉक आर ओ सी बघितला अठ्ठावीस पर्सेंट आणि आर ओ बघितलं तेवीस पर्सेंटपर्यंत दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर नेट प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ दिसते आपल्याला. एकशे बत्तीस करोड, एकशे सतरा करोड, बावन्न, एकशे चौसष्ट, अकरा, ब्याण्णव, एकशे दहा, एकशे त्रेसष्ट, एकशे त्रेपन्न, एकशे नव्वद, दोनशे अठ्ठावीस आणि तीनशे सत्तावन्न लेटेस्ट. म्हणजे कंपनीच्या ग्रोथमध्ये पण चांगल्या पद्धतीने आपल्याला ग्रोथ होताना दिसते. सहासष्ट करोड या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते. पंधराशे एकोणसाठ या कंपनीवर आपल्याला रिझर्व्ह यांच्याकडे अवेलेबल दिसतो. बघा, इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर जवळपास चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास पर्सेंटपर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास चार पर्सेंटच्या आसपास दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर तीन पर्सेंट आणि अठरा पर्सेंट फक्त पब्लिककडे दिसते. तर त्या माझगाव डॉकपेक्षा आपल्याला ही थोडीशी कंपनी सेफ असू शकते, कारण की छोटी कंपनी आणि याच्यामध्ये थोडी अपॉर्च्युनिटी जास्त आहे, कारण की या कंपनीमध्ये ओ एफ एस वगैरे येण्याची काही शक्यता नाही, कारण की पहिलंच ऑलरेडी या कंपनीमध्ये आपली प्रमोटरची होल्डिंग योग्य तेवढीच आहे. तर याच्यामध्ये सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपण हा स्टॉकसुद्धा नजराखाली ठेवू शकतो. लाँग टर्मसाठी हा पण आपल्यासाठी उत्तम स्टॉक असू शकतो. तर याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. शेवटी फायनल शेवटी फायनल डिसिजन आपला असावा. नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर कोचिंग शिपयार्ड लिमिटेड या कंपनीबद्दल बघितलं तर पंचवीसशे पन्नास रुपये लेटेस्ट प्राईस दिसते. सहा महिन्याचा रिटर्न बघितला तर दोनशे पर्सेंटपर्यंत दिसतो. त्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीची कंपनी दिसते आपल्याला. बघा, मार्केटला लिस्ट झालेली कंपनी दोन हजार सतरामध्ये, अकरा ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये, तेव्हापासून बघितलं तर आठशे पासष्ट पर्सेंट या कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. बघा, दोन्ही तिन्ही कंपनीमध्ये आपल्याला बरेच दिवस कंपनी ह्या दोन हजार वीस बावीसपर्यंत चालल्या नाहीत आणि तिथ्या तेव्हापासून या दोन वर्षामध्येच कंपन्यांना दोन्ही तिन्ही कंपन्यांना आपल्याला चांगला रिटर्न असा मिळवून दिलेला दिसतो. तर या कंपन्यावर चांगल्या पद्धतीची आपण इन्व्हेस्टमेंट करून ठेवू शकतो, कारण की भविष्यामध्ये हे स्टॉक चांगल्या पद्धतीनं ग्रो करताना आपल्याला भविष्यात दिसतील. तर ही पण आपल्याला एक सहा हजार सहासष्ट करोड या कंपनीतसुद्धा मार्केट कॅप दिसतंय. ब्याऐंशी तर आपल्याला स्टॉकचा पी दिसतो. आर ओ सी बघितलं एकवीस पर्सेंट, आर ओ ई बघितलं सतरा पर्सेंट. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर नेट प्रॉफिट बघू शकतो, सुरुवातीला कमी होतं, त्यानंतर दोनशे करोड, दोनशे करोड, दोनशे, तीनशे, तीनशे, त्याच्यानंतर चारशे, सहाशे, सहाशे आणि आता आठशेपर्यंत ही कंपनीच्या करोडमध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसते. या कंपनीच्या जर बॅलन्स शीटवर नजर टाकली तर बॅलन्स शीट बघू शकतो आपण. बॉरोविंग तर चारशे एकोणनव्वद करोड या कंपनी आपला कर्ज दिसते आणि चारशे चार हजार आठशे चौऱ्याण्णव करोड इतकं यांच्याकडे रिझर्व्हसुद्धा दिसतो. प्रमोटर होल्डिंग बघितलं तर बहात्तर पर्सेंट आणि पब्लिककडे जर बघितलं, सॉरी फॉरेन इन्व्हेस्टरकडे बघितलं तर आपल्याला पाच पर्सेंटपर्यंत दिसतं. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला अडीच पर्सेंटपर्यंत दिसतात. पब्लिकचा जर विचार करा तर फक्त आपल्याला वीस पर्सेंटपर्यंत पब्लिक होल्डिंग दिसते. म्हणजे विचार केला तर ही कंपनी चांगल्या पद्धतीच्या, दोन्ही कंपन्या तिन्ही कंपन्याचं मार्केट कॅप थोडं जास्त प्रमाणात आहे, पण ह्या भविष्यामध्ये सेफ कंपन्या राहू शकतील, कारण की गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत आणि आणखीन ह्या कंपन्या चांगल्या पद्धतीने इथून सुद्धा ग्रो करण्याची शक्यता आहे. पण ऑल टाईम हायवर आहे तर तिन्ही कंपन्या, बरोबर आहे. तर याच्यामध्ये थोडंसं क्रॅश झाल्याच्या नंतर आपल्याला या स्टॉक स्टॉकमध्ये आपण एंट्री घेऊ शकतो. तर थोडे क्रॅश होण्याची वाट बघू शकतो आपण, कारण की ऑल टाईम हायवर आता सध्या तरी कंपन्या चालताना दिसतात आपल्याला ट्रेड करताना. या कंपन्यांमध्ये आपल्याला दहा पाच नाही, थोडी जास्त कॅपिटल जरी ॲड केले तरी चालते, कारण गव्हर्नमेंटची कंपनी, ह्या कंपन्या चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतील. ह्या कंपन्या म्हणजे ह्या कंपन्या लॉसमध्ये राहतील असं काही नाही की आणि ह्या कंपन्यांचा बिझनेस चांगल्या पद्धतीचा आहे. मोठा बिझनेस असल्यामुळं ह्या कंपन्या भविष्यात चांगलाच ग्रोथ करत राहणार आहेत. तर आपण या स्टॉकमध्ये जरी आपल्याला या तिन्ही स्टॉकमधून एक जरी कंपनी आवडली असेल, एक जरी कंपनीवर आपलं चांगल्या पद्धतीचा आपल्याला विश्वास असेल किंवा एखादा तरी कंपनी आवडली तर या तिन्हीपैकी एक तरी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसोबत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा भेटू. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीनच कोणी आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.